Shri Siddheshwar सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडून आपल्याला अडचण करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. त्यांना बाजूला सारून विकासाच्या कामासाठी एकजूट दाखवून द्यायची आहे. लोकसभेप्रमाणे आगामी काळात विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही आपली एकजूट कायम ठेवून काम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी केले. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी गेल्या वर्षी पंधरा जून रोजी पाडण्यात आली होती. त्यामुळे हा दिवस काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. या पार्श्वभूमीवर कारखाना कार्यस्थळावर आयोजित कार्यक्रमात काडादी बोलत होते. नूतन खासदार प्रणिती शिंदे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष अण्णाराज उर्फ पुष्पराज काडादी हे होते. काडादी पुढे म्हणाले, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडून एक वर्ष झाले, मात्र अद्याप विमानसेवा सुरू झाली नाही. त्यावरून चिमणी पाडण्यामागे कारखाना अडचणीत आणण्याचा भाजपच्या लोकांचा हेतू उघड झाला आहे. त्यामुळे भविष्यात आपण एकजुटीने त्यांचा डाव आणून पाडू. केवळ कारखाना नव्हे तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पाण्याच्या प्रश्नासह विकासाच्या इतर समस्या सोडविण्यासाठी सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न करण्याची ग्वाही काडादी यांनी दिली. राजकीय आकसातून चिमणी पाडल्याबद्दल भाजपचा आणि प्रशासनाचा यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या सूडबुद्धीच्या राजकारणाचा काडादी यांना त्रास होत असल्याचे सांगितले. आगामी काळात सोलापूरच्या विकासासाठी आपण सदैव धर्मराज काडादी आणि श्री सिद्धेश्वर परिवार यांच्यासोबत राहणार असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते यांनी चिमणी पाडकाम करताना प्रशासनाने केलेल्या मजुरीच्या आणि चिमणी वाचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांच्या आठवणी सांगितल्या. ज्येष्ठ सभासद हरीश कुलकर्णी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी अशोक बिराजदार यांनी केले. या काळादिन कार्यक्रमात संचालक गुरुराज माळगे, शिवशंकर बिराजदार, अमर पाटील, विलासराव पाटील, मल्लिकार्जुन बिराजदार, विद्यासागर मुलगे, शिवानंद बगले, अरुण लातोरे, सिद्धाराम वनमाने, स्वीकृत संचालक हरिश्चंद्र अवताडे, महादेव जम्मा, कार्यकारी संचालक रवींद्र पाटील, सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटी सदस्य रतन रिक्के, प्रभुराज मैंदर्गी, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दिनेश शिंदे, सिद्धरामप्पा मुलगे, बिपिन करजोळे आदी मान्यवरांसह कारखान्याचे सभासद, अधिकारी, कर्मचारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारखान्याच्या सर्व कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून चिमणी पाडण्याचा निषेध केला.